राज्यात लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान माजी केंद्रीय मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना परिधान केला. एका अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अवमानच या प्रफुल्ल पटेल यांनी केला आहे. म्हणून आज चाळीसगाव सकल मराठा समाजाच्या वतीने प्रफुल्ल पटेल यांना जोडे मारून आंदोलन करण्यात आलं आहे. यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान मराठा समाज व शिवशंभूप्रेमी कदापि सहन करणार नाही, असा इशारा यावेळी देतो.
प्रफुल्ल पटेल नावाच्या बावळट माणसाने, विकृत माणसाने जो प्रकार केला आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांसोबत तुलना करण्याचं काम, मी तर म्हणतो की या जगामध्ये छत्रपती शिवरायांसोबत कुणाचीही तुलना होऊ शकत नाही. जोपर्यंत हे विश्व आहे, च- सूर्यचंद्र तारे आहेत, तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांसोबत कुणाचीही तुलना होऊ शकत नाही. आणि या मूर्ख प्रफुल्ल पटेलने नरेंद्र मोदींची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांसोबत करण्याचा प्रयत्न केला आहे. अशा या गाढव माणसाचा आम्ही चाळीसगाव सकल मराठा समाजाच्या वतीने तीव्र शब्दात धिक्कार करतो. आणि या ठिकाणी सर्व शिवप्रेमी बांधव जमलेले आहेत, सर्वांनी मिळून या ठिकाणी या मूर्ख प्रफुल्ल पटेलला जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात जो जो कुणी अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांसोबत कुणाचीही तुलना करेल, त्याची आम्ही गय करणार नाही. त्याचा अशाच पद्धतीने निषेध करू आणि वेळ प्रसंगी प्रत्यक्षात सुद्धा यांचे थोबाडं फोडल्याशिवाय मराठा समाज राहणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.